नमस्कार, Star Bharat News नाईन्टीनच्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
क्या नाम है आपका?
मेरा नाम सुहेल महमूद शेख है और आज हम बीस साल के बाद, उन्नीस साल के बाद छूटे हैं और हुकूमत पर और कोर्ट पे हमको बहुत भरोसा हमारा है और वो भरोसा हमारा काम है। हालांकि हमारा कोई लेना देना नहीं था केस से, लेकिन चलो सेशन से ही हमको छूटना था, लेकिन हम यहाँ से छूटे, लेकिन हम इसके लिए हुकूमत का और जजेस लोगों का और हमारी जो वकीलों की जो टीम है, इनका शुक्र अदा हम करेंगे।
आपको क्या आरोप लगा था?
मेरे ऊपर जो सिमी वाला मैटर था कि मैं सिमी से ताल्लुक रखता, लेकिन सब वो नहीं था कुछ, क्योंकि बहुत लंबी बात है, पुरानी बात है, बस फंसना था, फंस गया बस। हाँ ठीक है, नहीं बस हो गया बस, उनको बोलना चुप बैठे, मैं कर रहा हूँ बात।
आपके साथ कौन कौन है?
मेरे साथ जो है वो यहाँ पर यहाँ पर माजिद है जो कलकत्ता से, और ज़मीर और तनवीर है ये बॉम्बे से, और मैं पुणे से हूँ।
चार लोग।
जी दो हज़ार छह का ब्लास्ट में ही थे हम लोग। बस दस साल।
आपको कोई लेने आए?
हाँ, मेरा फैमिली मेंबर्स आ रहे हैं लेने के लिए।
क्या सरकार से क्या डिमांड है?
कोई डिमांड नहीं, हम thanks, कोई डिमांड नहीं हम लोगों का।
आपल्या सगळ्यांकरताच हा निर्णय अतिशय शॉकिंग अशा प्रकारचा निर्णय आहे. याचं कारण की खालच्या कोर्टाने त्या संदर्भात निर्णय दिला होता आणि दोन हजार सहा साली हा बॉम्बस्फोट झाल्यानंतर त्यावेळेस एटीएसने आरोपी पकडले होते, पुरावे जमा केले होते, ते पुरावे कोर्टासमोर सादर केले होते. त्यामुळे अशा प्रकारचा निर्णय येणं हे निश्चितच धक्कादायक आहे. मी अजून काही पूर्ण निर्णय वाचलेला नाही, पण मी तात्काळ आपल्या जे काही व- वकील आहेत त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना मी हे सांगितलेलं आहे की अ, आपण सुप्रीम कोर्टमध्ये अ, याला चॅलेंज केलं पाहिजे आणि आमचा प्रयत्न आहे की लवकरात लवकर अ, सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन अ, या निर्णयाला आम्ही चॅलेंज करू.
उच्च न्यायालयानं जो खरं तर निर्णय दिला आहे त्यामुळे कुठेतरी आता असं एक्सटर्नल कंट्रीजमध्ये होऊ शकतं की आपण भारतामध्ये काही केलं, आपल्याला कितीतरी वर्षांनी निर्दोष सुटका होऊ शकते. हा एक संदेश जाईल का या एका
नाही, मला असं वाटतं एका निर्णयाने असा संदेश वगैरे जाण्याचं काही कारण नाही आहे. शेवटी अ, भारतामध्ये एक फ्री अँड फेअर ट्रायल होते, त्याच्यामध्ये न्यायाधीश आपला निर्णय देत असतात. आता आपण उलटा विचार केला तर अनेक मोठ्या मोठ्या लोकांना, मोठ्या मोठ्या म्हणजे ते मोठे नाही आहेत, नालायक आहेत, पण अशा नालायक लोकांना मोठं त्या ठिकाणी अ, आतंकवादी घटना अ, ज्या ज्या लोकांनी केल्या त्यांना फाशीची शिक्षा देखील आपल्या न्यायालयाने दिलेली आहे. त्यामुळे असं काही समजायचं कारण नाही.
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.